कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्याच्या सीमेवरून वाहणाऱ्या वारणा नदीत मळीमिश्रित पाणी सोडून नदी प्रदूषित करण्यास कारणीभूत ठरल्याप्रकरणी आमदार विनय कोरे यांचा वारणा सहकारी साखर कारखान्याला सांगलीतील प्रदूषण नियंत्रण मंडळानं दणका देण्याच्या तयारीत आहे. कारखान्याविरोधात कारवाई करावी असा प्रस्ताव कोल्हापूर मंडळाने प्रादेशिक अधिकाऱ्यांकडे सादर केला आहे. दरम्यान कारखान्याने प्रदूषणाच्या आरोपावरून हात झटकले आहेत. नदीतील मासे आणि मगरीच्या मृत्यूशी वारणा साखर कारखान्याचा कोणताही संबंध नाही. कारवाईच्या नोटीसला योग्य ते उत्तर देऊ असं स्पष्टीकरण वारणा साखर कारखान्याचे व्यवस्थापकीय संचालक शहाजी भगत यांनी दिले आहे. गेल्या काही दिवसांपासून कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ तालुक्यातील काही भागात वारणा नदीतील मासे मृत्युमुखी पडल्याच्या घटना घडल्या होत्या. सांगली जिल्ह्यात दुधगाव येथे मगरीचे पिल्लू आणि उदगाव येथे पूर्ण वाढ झालेली मगर मृत्यू झाली होती. प्रदूषण नियंत्रण मंडळाकडे तक्रार दिल्यानंतर सांगली आणि कोल्हापूर प्रदूषण नियंत्रण पथकानं घटनास्थळी जाऊन परिस्थितीची पाहणी केली. त्या ठिकाणाचे पाण्याचे नमुने, काही मासे ताब्यात घेण्यात आले. कोल्हापूर आणि सांगली प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या पथकानं चांदोली धरणापासून ते हरिपूर संगमापर्यंत नदीच्या पात्रातील पाणीची पाहणी केली आहे. या पाहणी दरम्यान वारणा सहकार साखर कारखान्याचे मळीमिश्रित पाणी वारणा नदीत मिसळत असल्याचा संशय पथकाला आला. त्या ठिकाणावरील देखील पाण्याचे नमुने या पथकाने तपासासाठी पाठवले आहेत. त्यानंतर कारखान्याविरोधात कारवाईचा प्रस्ताव देण्यात आला आहे. दरम्यान या सर्व प्रकरणानंतर कारखाना प्रशासनानं देखील या प्रकरणाशी काही संबंध नसल्याचं स्पष्ट केलं आहे. आम्हाला नोटीस मिळाल्यानंतर आम्ही योग्य ते उत्तर देऊ. कारखान्याचे पाणी प्रक्रिया करून वापरले जाते असं स्पष्टीकरण कारखाना प्रशासनानं दिलं आहे.